वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक्स ॲपच्या माध्यमातून लोकांची फसवणूक करण्याचा प्रकार ते वाढलेला आहे. याचे अगोदर काही महिन्यापूर्वी जे बोरा ॲप चालू होता, ज्यामध्ये क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून असा दावा करून घेतला होता की 40 दिवसामध्ये त्यांची रक्कम दुप्पट होणार आहे, पर ते ॲप बंद झाला आणि त्याच्यावर गुन्हा पण दाखल झाला. आता त्याच प्रकारचे काही लोक आता अँड्रोमॅक्स प्रो ॲप असा ते त्यांनी चालू केलेला आहे. AI अँड्रोमॅक्स AI त्यांनी नाव दिलेलं आहे, पण ते पण फ्रॉड आहे आणि ते बोरा ॲप सारखा ते पण फ्रॉड आहे आणि ते पण बरेचसे भोळेभाळे लोकांमध्ये ते त्यांच्या पैसा घेऊन त्यांना कमी दिवसामध्ये दोन पट करण्याची ते त्यांनी सांगितलेलं आहे. मी सगळे लोकांना सांगतो की हे जे ॲप आहे ते सेबीमध्ये रजिस्टर्ड नाही आहे. दुसरा, याचे ॲप आहे जे क्लाउड सर्व्हरवर रजिस्टर्ड आहे, त्याचे जे ॲक्सेस आहे ते ओनरकडे आहे आणि ते मार्केट लिंक्ड नाही आहे आणि ते कधीही त्याचे जे करन्सी आहे, त्याचे जे अमाऊंट आहे ते कमी करू शकतात, वाढवू शकतात आणि त्या अनुषंगाने जे जनता आहे त्यांना नुकसान ते पोहोचू शकतात. तर आता या संबंधाने काही गुन्हा दाखल झालेला नाही आहे भंडारामध्ये, पण माझी सगळ्या लोकांना अपील आहे की तुम्ही या प्रकारचे अँड्रोमॅक्स AI app आणि या प्रकारचे ॲपवर तुम्ही बळी पडू नका. जर जास्ती लोकांनी त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केला, तुमचा विड्रॉल बंद होणार आणि तुमचा सगळा पैसा घेऊन ते जे लोक आहेत ते जाणार. गुन्हा दाखल तर होणारच, पण तुमच्या पैशाचं नुकसान होणार. तर जर तुम्ही या इन्व्हेस्टमेंट ॲपमध्ये इन्व्हेस्ट केलेला आहे, तुम्ही तुमच्या विड्रॉल करून टाका आणि फर्दर काय इन्व्हेस्ट करू नका. आणि अशा प्रकारचे जे ॲप चालवतात त्याची कंप्लेंट तुम्ही आमच्याकडे करा. आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करू आणि त्यांच्यावर पुढची तपास करू.